सर्वांना शुभ दुपार. तर इकडे बघा आमच्या शेतातली सोयाबीन. मस्त अशी इकडं सोयाबीन आलेली आहे. तर आता ह्याला आता म्हणजे फवारणी ती झालेली आहे, याची तणनाशक फवारणी पण झालेली आहे. आणि इकडं आपल्या मूग पण लावलेला आहे, थोडासा मूग थोडासा उडीद पण इकडं लावलेला आहे. तर बघा इकडं मुगाचे आणि उडीदाचे लाईनी आहेत इकडं, आणि त्याच्यातच असे मका पण टाकलेली आहे. तर पावसाची चांगली अशी कृपा वरचीवर वरचीवर चालू आहे, त्याच्यामुळं पीक पण असं हिरवंगार आणि मस्त एकदम छान असं पीक पण दिसत आहे. कारण पाऊस वेळोवेळी सुरू आहे, सध्या तर सुरू आहे, आणखीन पुढे चालून काय होतं काय नाही काय माहीत नाही. आणि इकडंच आहे आपला घास. तर बघा घास पण एकदम मस्त असा घास पण आलेला आहे. तरी घास इकडं जनावरांसाठी लागतो. छान असा घास, सोयाबीन, उडीद आणि मूग असं इथं आपलं पीक घेतलेलं आहे. छान असं आलेलं आहे. आणि घास पण इकडं छान असा घास पण आताच घासाची खुरपणी पण झालेली आहे, त्याच्यामुळं आता घास चांगलाच वाढलेला आहे. आणि इकडं बघा ही वांग्याची झाडं. तर जरा वातावरणामुळे वांग्याच्या झाडाला थोडीशी कीड लागल्याने झाली होती, वांगे असे किडके होत होते. तर आत्ताशी कुठं थोडीशी झाली सुधारणा याच्यात वांग्याच्या ह्याच्यात. आता जी इकडं रिकामी जागा आहे तर इकडं आपल्याला थोडासा घरी खाण्यापुरतं पालेभाज्या लावायच्या आहेत. तरी खुरपून स्वच्छ करून नंतर पालेभाज्या थोडंफार घरी खाण्यापुरतं लावायचं आहे. तर लावायच्या टायमिंगला तुम्हाला नक्की दाखवून. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.